आमच्या बाबाने आज खतरनाक सूप बनवलेलं. धोंडी मामांच्या आलतीत रानात वांढरं, तिने उडीला कणसांचा बुक्का आणि ही कवळी जार कणसं काही दातलून खाता येते ती. बाबा म्हणलं बिरमुट पाक घेऊया खरडून आणि मी करतो सूप. दाणे एकदम कवळं जार लावला जागो की निघलं बघा. ए, चिक्कार झालं म्हणून त्यातलं जरासं मिक्सरला लावून जरा पातळ पेस्ट करून घेऊया म्हटलं. एकदम रबरबीत झाले बघा. कॉर्न फ्लॉवर वगैरे तसलं काय टाकायची भानगडच नाही हो. चला आता बाबांची रेसिपी बघू. कढई तापल्यावर जरा तूप झिंजडलं, मग जरा जिरं टाकलं, मग त्यात जरा मिरच्या टाकल्या आणि कडेला पाणी ठेवलं उसळ्याला. मग टाकली आलं लसणाची पेस्ट घरात बनवलेली हे दुकानातली लय घाण. भाजल तसा असा खरपूस वास यायला भारी. खरं हे जर शाकाहारी म्हणल्यावर डोळं उघडत नाही अजिबात. मग त्यात आता हे कवळं कणसाचं दाणं घालून घ्यायचं आणि लाल वीज तवर असं खरपूस भाजायचं. हलवणे म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, नाहीतर एक कच्च एक भाजलेलं एक करपलेलं असं होते बघा. हम्म तरी म्हणलो आई कुठं मदतीला आली नाही अजून. आता मस्तपैकी भाजून झाले, असंच खाल्लं तरी बी चालते. खरं आपण आता सूप करायचं म्हणल्यावर त्यात जरा पाणी घातलं, मग त्यात खोंगाभर मीठ बी घातलं. मग या सगळ्याला जरा उसळ आला म्हटलं की मगाशी आपण केलेली पेस्ट आहे ती हळू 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 घालायची. अगा या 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 काय सुगंध सुटलाय माहित आहे. जरा मिऱ्या बी ठेचलून घालायच्या, ए चव जबरदस्त. तसंच जरा उसळू द्यायचं. एकदा आटलं म्हटलं की आणि रबरबीत होते. आ, कसं झालंय गरगरीत. त्या हॉटेलच्या ह्याच्यात ढीगभर पैसे घेतात आणि चार दाना असते ते बी हुडकाय लागतात. जेनं केलंय त्याचा खायचा पहिला मान. आईला म्हणलो माझं बाहेरच आण, मस्त पाऊस आहे, गार वातावरणात गरमागरम सूप एकदम कसं ढाकी चिक्की.
हा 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 जबरदस्त.